फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळची दुपार झाली तरी सकाळपासून काहीच व्हिडिओ काढला नाही. आणि काल म्हटलं होतं की उद्या सकाळी 6 वाजता जाईन, पण आहे ना 6 वाजता काही जाणं झालं नाही आमचं. आम्हाला पप्पांनी थांबून घेतलंय, कारण पप्पांची उद्या जत्रा आहे, त्यामुळे पप्पा म्हणले थांबा. मग आज यांनी सुट्टी काढली आणि उद्या जत्रा आहे, तर उद्याच्या दुपारी दुपारी जायचं का उद्या संध्याकाळी जायचं?
उद्या दुपारी जाऊ ना जेवण करून.
उद्या दुपारी जायचंय. आणि अनुष्काने आणली आईस्क्रीम दुकानातून, आईस्क्रीम पार्टी चालू आहे त्यांची.
हम्म.
माझ्यासाठी नाही आणली?
आहे ना, आणली तुझ्यासाठी आणली मग.
आणली का? हा ना, हे गेले होते दुकानात गावात पप्पांना जोडी. यश गावातच थांबलाय.
मग
आणि तुझं काय चाललंय ग?
तुझ्या मम्मीला, तुझ्या पप्पाला,
मम्मी कुठे गेली ग? मम्मी कुठे गेली? मम्मी दळण करते, उद्या जत्रा आहे त्याच्यामुळं.
तुझ्या पप्पांकडे आराम दिला, दुकानावर बसलो होतो जरा.
हा का, पप्पांना आराम द्यायला गेले तिथं काही बकार बकार केला नाही ना?
नाही ना, आज खायचंच नव्हतं ना, ते ऍसिडिटी झाली हम्म.
आज का?
काही खायचंच नाही, खाल्लंच नाही.
मला वाटलं उपवास आहे काय दाजी.
काय तो उपवास दाजींचा?
ऍसिडिटीमुळे नाही खात ना.
दाजींनी शनिवार बंद करून टाकले आता, नाही ती धरती दाजी.
तसं उपोषण चालतं सगळं.
सगळं चालतं बरोबर तुमचं.
तर उद्या आहे कंदुरी, कंदुरीची चालली तयारी. इकडे दळण करायचं काम चाललंय.
अंदाजे किती माणसं असतील?
अंदाजे 30-35 लोक, 40 धरा, 40.
एवढे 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 बड्डेला चाल एवढे लोक होते, बड्डेलाच होते एवढे.
मग येडे काय तू? मग बड्डेला 35 लोक आले, 40 लोक.
जत्रेला जादा येते.
बाई, हे नॉनव्हेज जेवण आहे. 40 लोक, 40 प्लस 50 धरा.
मग जत्रेला जायचं होतं ना.
एकाला सांगितलं, एका बरोबर दोन येतात.
हा
सांगितलं तर येते ना.
मग आता आपण आमंत्रण दिले गावात पण बरंच.
100 धरायचं बाई, 100 100 येते.
नाही, एवढे नाही. हा, येते नाही एखाद्या वेळेस. 50-60 झालेले झाले तर 70-80.
सगळीकडे सांगितलंय, मांडव्याला तिकडं जामताला
हा, एका एका माणसाबरोबर दोन दोन तीन तीन येणारच.
मावशीच्या घरी, यांच्या घरी.
तर आता दळण करून ठेवलं. कांदा कापून ठेवलाय का हो? होय, कांदा कापून ठेवलाय.
हा तुला देते नाही का?
नाही नाही.
तर कांदा कापायचे. तर इकडे आलेले इन्व्हर्टर नीट करून साहेब.
इन्व्हर्टर आणला का?
हा, आता मी हे दळणं बिळणं घेतलं करून यांच्याकडून. आता कांदे बिंदे कापून घेतो.
आणि इन्व्हर्टर
आणि याला काहीच व्हायला नाही हो.
तुम्ही गावात गरका घालून आले.
<laughs>
गावातला आहे का हे?
नाही रे, आपलं याला काहीच झालं नाही.
आणलं का नीट करून आणलं?
याला फक्त त्याने एक किट जोडली.
हा हा ना, अंधारात नसताना व्हिडिओ काढता आला.
मग काल जोडले असते. हा ना, काय केला सगळा?
मावशी कोल्हापूरची ती हा.
ए पटका नाही झाला तिथे, एवढा भारी झाला, मला आवडलं नाही बर्थडे.
नाही, बर्थडे भारी झाला, पण मग आपल्याला ते लाईट गेल्यामुळं आपल्या आधी प्लॅनिंग नव्हती ना लाईट जाणार.
अजून खास झाला असता लाईट असती तर.
हा, ते टॉर्च घेण्याच्या ऐवजी आपलं कॅमेरा चालू असते.
अजून काय झाला असा? चमचा राहते आता त्याच्याकडे.
हा ना.
शिवकडे तिथे ठेवून ये, शिवदारी एवढं ठेवून ये. आईस्क्रीम खाल्ली ना आता.
तर इकडं आता निघले सासऱ्यांचे कांदे. कांद्याची मोठी एकदम आरण लागलेली.
ते आपल्याला हे काढायचं का ते?
काय हा. उभा उभे कांदे कापायचे हे आता नका, सकाळच्या बरी भाजू आपण जाऊ.
तर इकडे चालू आहे सँडविच पार्टी.
कोणी बनवलं?
अनुष्काने बनवलं आणि हाताला चटका पण लागलाय, तो पण माझ्यामुळं.
दिलाय दिलाय, ते पण सांग ना.
दिलाय, लागला नाही.
हा, माझ्यामुळं लागलाय तिला चटका.
लय गोड आहे.
आणि खरबूज पण कापलेले का?
वावरातून आणले.
असं पाहिजे.
कुठून आणले होते हो खरबूज?
म्हणजे डायरेक्ट ताजं.
खाऊन पाय मम्मीला भारी आहे.
ताजा आहे. नाही खा हे ना, मी खाणार होती तू खातावर.
खाऊन पाय.
किती आणले? आणि अनु दीदीन मस्त सँडविच बनवले.
पावसात आणलं.
दे माझं.
130 रुपये.
<laughs> हे काय दिला होता का फक्त?
हे घे ना.
130 रुपयाला आणि इथं 40 रुपयाला नग सांगितलं मला.
हेच घे, चांगलं.
हा.
नाही, ते जे जास्त भाजलेले ते आवडतं मला.
हे तर लय भारी.
ई काय खाते कधी?
छान आहे ना?
मला तर असंच आवडतं कडक.
मला पण असंच आवडतं.
मला आवड.
अरे ते बॅग आपल्याला.
तुम्हाला आवडतं का सँडविच?
मी खाल्लंय.
आवडतं का पण?
आज मी बनवलं मग आवडलंच असणार.
हे पोरीना केलं ना आपलं त्याच्यामुळे.
म्हणून का आम्ही बनवलं तर म्हणते मला सँडविचच नाही आवडत.
नाही, घासघूस नाही खात मी म्हण.
पोरींच्या हातचं खायला पाहिजे.
घासपूस नाही खात म्हणते नाही का? पोरी त्यासाठी जात्या, पोरी त्यासाठी जात्या.
हा?
कुऱ्हाड कशी काय? कुऱ्हाड आहे ना, फिरते का?
हाय. कशाला अशीच लागत फिरती ना
हा ना, तुम्हाला म्हणतो 5 द्या थोडी.
गाडीजवळ आता.
तुम्ही सरपंच तोडायला गेलते का नेमकी? काय तोडायला गेलते?
सरपण काढून ठेवलं मागं चुलीजवळ, पाहिलं नाही का?
मी नाही पाहिलं. आणि हे नारळ नाही, कवळं नाही पण.
जवळच.
हा का? पाय.
त्या दिवस सारखं
कुऱ्हाड आणा, डायरेक्ट ठोका ना.
हा, म्हणजे जाऊ द्या पुरा.
अख्खं पाणी एंट्री.
मम्मीचं अजून दळण चालू आहे झालं.
म्हणलं विरा उठली नाही.
विरा नाही उठली वाटतं अजून, दळण झालं नाही अजून तुझं.
आता नाही हातात जरा संध्याकाळपर्यंत.
विरा काय आता संध्याकाळी 12, 1, 2 वाजते आता.
ह्या इथं सरळ जा, आपली मोटर आहे ती 20 कोड आहे वर मोटर.
<laughs> आणू ए हे आमच्या वानाचे दोघांनीच पाणी पिऊन घेतलं एका नारळाचं.
सरळ, हा, सरळ जाते पायपाला तुझी. ती म्हणते जाऊ द्या.
एक घोट दिला नाही, एक घोट.
काय लाबडवानी बोलतो सरळ
किती पाणी
ते आधी बोलले नाही
नाही.
निघालं?
प्यायचं.
आणि
काय तिची पोरगी तर जामीनदार आहे. काय काय म्हणली मम्मी ती?
ते बोल बोलले नाही प्यायचं.
मामी सोलीत होत्या तर म्हणले दे इकडं मी सोलीतो ना. आता म्हणत्या आम्ही दोघंच पेणार परत बी.
किती पाणी निघालं एका नारळात?
एवढं ग्लास, अर्धा ग्लास.
एका नारळामध्ये कमीत कमी एक उपसावी विहिरीचं एवढं पाणी निघालं.
<laughs>
मग तर लय निघालं. एवढं दोघांनी पेलं म्हणजे राक्षस आहे का काय?
आमचं पोट खूप मोठं आहे, आम्ही काही पण पिऊ शकतो.
आणि तो जटर केवढा आहे?
मोठं आहे.
हा, तो जटर एक चपाती घुसत नाही जठरा.
ती म्हणते माझी जटर बारीक आहे.
आणि पाणी पाणी
पाणी घुसलं बरोबर.
पातळ आहे ना ते, काही कुठं अटकत नाही.
ऐक ना.
हा ना, तसं चपाती घसत आता
नाही, चप्पल कुठं पाहिले तिकडे वाटत.
शिवाला बाहेर सायकल घेऊन शिव चालव रे पुढं सायकल.
आता हळूहळू जाती होते.
हळू हळू चालली होती का?
चालते ना आता, आता चालते ना हळूहळू.
म्हणला शिव
माती.
माती
मातीवर नाही चालत का?
मातीवर नाही झाला चालती.
अरे पूर्ण पायडल मारायचं, पूर्ण पायडल
पूर्ण मारायचं
ते
ना मार.
दादू,
शिकन बरोबर आता अर्धा अर्धा आधी अर्धच मारते पोरं, पोरं आधी अर्धच
तू पडणार नाही, दोन्ही साईडला चाक आहे त्याला.
तिकडं कर.
मारते मग शिकायचं पोरं.
पडत नाही सायकल ती.
इकडं नाही डायरेक्ट
इकडं इकडं
इकडे मोकळ्या पतंगात जा.
रात्री इकडे घे ना मोकळ्या याच्यात.
मोकळा होय ना इकडे जरा असं इकडे.
काय हो?
मातीत मोकळा.
काय काय मला त्या हा?
तिकडे मोकळा होता माणूस.
हा, मोकळं होतं.
चाक मोकळं चालतं का?
जरा मैदान खेळायचं जरा.
नाही, या दोघांचे डायलॉग आहे ना लय डेंजर डेंजर राहते तरी आम्ही YouTubeला टाकते नाही.
जाऊ दे पुढं. तिकडे तिकडे शिव. पुढं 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 जाऊ दे.
पुढे जाऊ दे पुढं.
जाऊ दे त्या कांद्या तिकडे कर का नाही ते अक्षय दादा तिकडे पाहिजे जरा. ते डांबरीला चढव वरती त्या साईडने.
चालव चालव.
पाय सोडायचेच नाही शिव.
त्याला विचारा ना बर्थडे कसा झाला.
बड्डे कसा झाला? बोल ना बाई.
मी पतंग घेणार, पतंग.
पतंग.
पतंग का?
उडाला पतंग घेणार आहे तो.
हा,
पण ते
हवेत उडत ते हवा.
हा, ते हवेतच राहतं.
बर्थडे कसा करायचा बर्थडे?
बड्डे कसा होता तुझा?
पोरं कसं सांगतात माणसांना माहीतच नाही राहत.
कसा होता? छान होता ना? बड्डे मस्त होता ना?
कसा होता पण? काय झालं बर्थडेला? काय झालं सांग ना.
लाईट लय जात होती ना?
थांबा ना.
लाईट बंद चालू होती.
लाईट बंद चालू होत होती. माझीन काय दिलं तुला?
मग सायकल.
आणि सुरेखा मावशीन काय दिलं?
डीजेची गाडी.
माई मावशीन काय घेतलं? माई मावशीने
ड्रेस.
लेस.
ड्रेस घेतला माई मावशीने.
काकाने विचार.
काकानी, या काकानी काय घेतलं? काकानी काय केलं?
काकाने बर्थडे केला.
का फुटलंय?
काकाने केले हो ना काका.
ए, नारळ फुटला का नाही?
ए ते शिवचे पप्पा ना नारळ आणते 100ला 3.
बर मग काय करू मी? आणू का?
ते म्हैसूर राहतात.
ही असं धरून शिकवायची का?
आणि आता वळण
वाट चालवली पाहिजे.
तुझा तू चाल दोन पायांनी धरून.
स्टँडवर कर.
ए, ते लक्ष
आहे ठेवलं जुळून तिथं.
ती सायकल लोड किती.
नको ते ताईला द्या.
नकोय मला.
खातो मी जातो.
हो काय साहेब जरा.
गोरे भाषा ना.
गोरे वाशन मला खाऊन खा.
बस, सरळ कर.
चाल चाल चाल.
पाडीन बरं का ती माई मावशी आरडन.
आज काय करायचं?
धर हातात धर.
पुढं सरकवायची पायाने, पुढं पुढं नेत जायची, तिकडं तिकडं जाई नेत.
ब्रेक कर हातात.
हा ब्रेक वाले तिच्या माग जा. हा माग जा तिच्या. आणि पाडशीन जाऊ दे.
राम किती जड आहे.
लक्ष जाय.
चावी लावेल तुम्ही.
उरकलं जाऊन कोण ते?
काय हो?
मग गाडी दिसत नाही तुला.
तर आता इकडे चालू झाले कंदुरीची तयारी. कांदे बिंदे लसूण काटणे को दळण वगैरे झालेलं आहे आता.
धरून तो इकडं.
दळण झालंय आणि आता कांदे कापू राहिले आता इकडे.
चांगले चांगले घ्यायचे ना कांदे.
अरे कांदे चांगली.
येळे आहे का पण जागेवर?
अरे इळी लय खाली.
उद्या कंदोरीची तयारी चालू आहे इथं.
हा ना.
आणि ही प्रिया.
काय ना लसूण सोलणार आहे.
पोरग बांध कसं हात राहिलं काय
हा, ते पा तिकडे शिव कसा हात.
हा, शिवचं चालू आहे इकडं.
तेवढी उचलून दे मागून त्याला सायकल.
आणला आणू.
पीड आणलास ना, आण ना.
आणि आजी काय करते पाहून.
आजी काय नाही, आजी स्वयंपाक चालू आहे आता.
आज लवकर बोलावलं.
काय नाही, तिने भांडे आवरून राहिली ना पाहिजे त्यांचं असं काही.
भांडे लावित असून थकली ती दिवसभर.
कांदे कापताना रडायला नाही नेत तुला?
मग शेती.
हा ना.
काय करते आता, तुम्हाला कंदुरीत खायची उद्या.
आम्हाला नाही, त्या पप्पाचा नवस आहे.
तर मित्रांनो, थांबा आता, हे ट्रॅक्टरचा आवाज आला.
काय सांगायचं?
सांगायचंय का सुरकाताई एवढ्या लवकर झुमली का मग कांदे कापायला?
हा.
तो पण माहितीये का?
तिचं फेवरेट आहे ना.
मग तेवढंच एक खायला भेटत आम्हाला, बोकड्याकडे चालवतो.
मागच्या वेळेस बोकड्या झाला, कुठं आम्हाला यायला जमलंय?
मागच्या वेळेस बोकड्या होत्या.
फिरकले फिरकले सुद्धा नाही.
मग बोकड्या असल्यावर बोकड्या असल्यावर आम्ही येतच नाही.
फिरकत सुद्धा नाही बोकड्या. आम्हाला फिरकायचंच नाही तिथं बोकड्या. हिला काय काय दम निघा ना बाई,
त्याच्यामुळे जत्रा करायची असेल तर बकरू पहिले ठेवायचं.
थांबले का कुठं?
तिची विचार राहिली जशी. मुक्कामी थांबणार आहे काय?
पाहते मग कोणाचा आवाज.
आणि त्याला
1.5 तास लागला नाही ना अजून?
कुठे आहे आता?
संगमनेर.
हे, तिच्या एवढा काय तू खोल विचारते मग संगमनेर म्हणलं आपल्या घरी जवळ.
तिथं चावी ठेवली असती तर ते थोडे आराम केला असता त्यांनी. पण काय केलं?
मस्त लागत होती संगमनेर पर्यंत. मानपाट एक होतं.
कांदे लयच भारी हो.
रामपाटी
मग दुबाळ का कांदा आहे, वाया जाऊ द्यायचं नाही का हो?
2 वाजता
नाद करायचा.
सगळा करायचा व्यवस्थित.
आणि सगळा करायचा. 40 एकर फुकायची का हो, पण नाद करायचा.
त्यांचीच नाही फोकायची, लोकांची किती ऐकायला ते बापा
<laughs>
आपल्याला घ्यायची, फुकायची नाही.
आणि आजी काय
शिवने आणलाय लसूण आता.
काय करते पण?
आणू दीदी, तू काय करू राहिली?
आणि मला पाणी घेऊन ये ना पिल्लू.
आण चॉपर होय आता.
आण चॉपर.
शिव, चॉपर आण रे आजीकडून.
आता त्याला
अय शिव, शिव, तू तर पप्पाच्या मांडीवर जाऊन बसला. हा अय शिवड्या, गेम नको खेळू आता. पप्पाचा मोबाईल गरम झाला असन. चला घ्या जेवण करून. मम्मी लय थकली आज. आम्हाला वाटलं बाहेरून खाऊन येऊ राहिले काय.
तुम्ही एवढा छान स्वयंपाक केलाय.
करला होता, काय बाहेर खाऊन यायचं?
तेच मला असं वाटलं, मला बाहेरून खाऊन येते काय.
एवढा छान स्वयंपाक.
नियोजन आम्ही केलाच, तुम्ही म्हणले असे तुम्ही तिकडंच पाय टाइम केला.
हा ना, खरंच आमचं कधीच आवरून गेलं असं.
लगेच करायचं.
चला जेवून घेऊ.
इथे.
आता रात्रीचे 12 वाजले आणि इकडं प्रियांकाचं काम चालू आहे अजून.
कांदा भाजतोय.
कांदा भाजतोय आणि हे काम हिच्याकडेच दिलेलं आहे आता.
माहिती नाही दिलंय, पण मी लक्ष ठेवते. मम्मी आता थोडं बाहेर गेली म्हणून.
असं काही नाही, सगळ्या मिळून भाजतोय. ज्याला जेव्हा देणे तेव्हा परतून जाते. एवढा
म्हणजे ना मम्मी भाजत होती आणि मग मी म्हणलं मम्मी तुझा मी थांबते.
एवढा कांदा मी एकटीने चिरला.
सुरेखा ताईने कट केला आहे आणि मी आता भाजते.
उद्याची तयारी.